1984 मध्ये सुरू झालेल्या तिलारी घाटातील पहिल्या एसटी प्रवासाचा फोटो व्हायरल. वाहक कृष्णा चंदगडकर आणि चालक बाळकृष्ण पाटकर यांच्या धाडसाला पुन्हा सलाम. या मार्गाने पुन्हा सुरू झालेल्या एसटी सेवेचं नागरिकातून स्वागत.
मागील आठवड्यात अनेक WhatsApp ग्रुपवर एक फोटो व्हायरल झाला आणि चंदगड तालुक्यात जुन्या आठवणींना नवा उजाळा मिळाला. 1984 साली तिलारी घाटातून सुरू झालेल्या पहिल्या एसटी प्रवासाचा तो फोटो. चंदगड दोडामार्ग या मार्गावरील प्रवासात चालक, वाहक आणि प्रवाशांसह टिपलेला तो क्षण पुन्हा एकदा इतिहासाच्या पानांवर जिवंत झालाय. त्या काळी गोवा हे चंदगडपासून अवघ्या 70 ते 80 किलोमीटर असूनही तिलारी घाट हा अतिशय धोकादायक समजला जात होता. घाटात वळणावळणाचे अरुंद रस्ते, कच्चा मार्ग, सुरक्षा कठड्यांचा अभाव अशा आव्हानांनी भरलेला हा घाट कुणीही बससाठी निवडायला तयार नव्हता. मात्र हेरे येथील एसटी चालक बाळकृष्ण पाटकर यांनी हे धाडस दाखवलं. त्यावेळचे DC KS Nangare, depot manager Janwadkar, traffic incharge Pandurang Pauskar आणि वाहक कृष्णा चंदगडकर यांच्या मदतीनं घाट मार्गाचा सर्वे झाला. अखेर 1984 मध्ये चंदगड दोडामार्ग पहिली एसटी गाडी प्रवासाला निघाली. प्रवास सुरू झाला आणि अनेकांनी जीव मुठीत धरून गाडीत बसण्याचा निर्णय घेतला. गाडी सुखरूप दोडामार्गला पोहोचली. तिथून पुन्हा चंदगडला आली आणि उत्साहानं, कृतज्ञतेनं गावागावात चालक वाहकांचा फेटे बांधून सत्कार करण्यात आला. गाडीला हळदी कुंकू वाहून नागरिकांनी आपल्या आनंदाची भावना व्यक्त केली. तेव्हाच्या त्या साहसी प्रवासानं एसटी महामंडळाला केवळ महसूलच नाही, तर एक नवा मार्ग, एक नवी संधी आणि एक नवा दृष्टिकोन दिला. याच मार्गावरून पुढे चंदगड पणजी, कोल्हापूर पणजी, राधानगरी पणजी या सेवाही सुरू झाल्या. गोव्याशी चंदगडचा संपर्क सुकर झाला. उद्योगधंद्यांना चालना मिळाली आणि पर्यटनाला नवसंजीवनी मिळाली. हा मार्ग पुढे सुरक्षिततेसाठी रुंद करण्यात आला. साईड कट्टे बसवले गेले. आज लाखो प्रवासी या मार्गाने प्रवास करतात. काही काळ बंद असलेली एसटी सेवा पुन्हा सुरू झाली आहे आणि नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. जर 1984ला काहींनी धाडस दाखवलं नसतं तर आजचा चंदगड गोव्याशी इतका जवळचा वाटलाच नसता, असं बोललं जात आहे. व्हायरल झालेल्या फोटोमुळे या आठवणींना नवा उजाळा मिळालाय आणि बाळकृष्ण पाटकर, कृष्णा चंदगडकर यांच्या धाडसाला पुन्हा एकदा मानाचा मुजरा केला जातोय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.